नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. शांतता पुणेकर वाचत आहे. भारत सरकारच्या राष्ट्रीय पुस्तक न्यासातर्फे पुण्यात दिनांक 16 डिसेंबर ते 24 डिसेंबर 2023च्या दरम्यान ग्रंथ महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. आपल्या शहरातून आणि राज्यभरातून लाखो विद्यार्थी हा वाचनाचा आनंद घेतील. तसेच यामध्ये पुस्तक प्रदर्शनाबरोबर विविध सांस्कृतिक कार्यक्रम, चर्चासत्रे, साहित्यिकांच्या मुलाखती आणि सृजनशीलतेला वाव देणारे आणि वाचन संस्कृतीचा विकास घडविणारे कार्यक्रम यावेळी घेण्यात येणार आहे. याच उपक्रमाची पूर्वतयारी म्हणून एक अनोखे आयोजन शांतता पुणेकर वाचत आहेत हे केले आहे. दिनांक 14 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 12 ते 1 या वेळेत इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे इंद्रायणी महाविद्यालय या ठिकाणी शांतता पुणेकर वाचत आहेत या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष रामदास काकडे, सचिव चंद्रकांत शेटे, संस्थेच्या सदस्या निरूपा कानिटकर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. प्राचार्य डॉक्टर मलघे, ज्येष्ठ कवी पुरुषोत्तम सदाफुले तसेच शाहीर प्रभाकर वाघुले यांनी मुलांना वाचनाचे महत्त्व विशद केले. यावेळी संस्थेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यावेळेस उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर संभाजी मलघे, प्राचार्य, इंद्रायणी महाविद्यालय. आज आमच्या इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेच्या इंद्रायणी महाविद्यालयाच्या वतीने शांतता पुणेकर वाचत आहे या उपक्रमाअंतर्गत आमच्या इंद्रायणी महाविद्यालयातील कला, वाणिज्य, विज्ञान, BBA, BCA, तंत्र शिक्षण विभाग या ठिकाणी जवळपास 5000 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या सर्व विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची चळवळ रुजावी याकरिता आम्ही वाचनाचा उपक्रम आज या ठिकाणी आयोजित केला आहे. शांतता पुणेकर वाचत आहे या उपक्रमाच्या अंतर्गत पुढील आठवड्याभर आम्ही सगळ्या वर्गांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये जाऊन जनजागृती करणार आहोत. आज त्याचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. या उद्घाटनाच्या प्रसंगी ज्येष्ठ साहित्यिक आदरणीय पुरुषोत्तम सदाफुले सर, त्याचबरोबर ज्येष्ठ शाहीर प्रभाकर वाघोले या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल संस्थेच्या वतीने त्यांचं मी आभार मानतो. आमच्या संस्थेचे अध्यक्ष ज्येष्ठ उद्योजक आदरणीय रामदास आप्पा काकडे साहेब, त्याचबरोबर संस्थेचे कार्यवाहक आदरणीय चंद्रकांत शेटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संस्था आज गरुड भरारी घेत आहे. संस्थेमध्ये सगळ्या विद्याशाखा येत असताना पुढच्या टप्प्यामध्ये engineering college, MBA, MCA college, त्याचबरोबर आणखीन विद्याशाखा या ठिकाणी उभारल्या जात आहेत. मावळ तालुक्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी फार मोठी शैक्षणिक सुविधा, सोयीसुविधा या ठिकाणी उपलब्ध होत आहे. आज वाचन दिनाच्या प्रेरणा दिनाच्या निमित्ताने शांतता पुणेकर वाचत आहे या उपक्रमाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी आपल्या ह्या सगळ्या वाचन संस्कृतीचा लाभ घ्यावा. आमच्या ग्रंथालयामध्ये 30-40 हजार पुस्तकं आहेत. ही सगळी पुस्तकं विद्यार्थ्यांपर्यंत कशी जातील यासाठी आम्ही चळवळ राबवणार आहोत. या निमित्ताने पुन्हा आमच्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो. आम्ही विद्यार्थ्यांना प्रतिज्ञा दिलेली आहे की आम्ही आजपासून खूप पुस्तकं वाचणार आहे आणि आम्ही देशाचं एक उत्तम अशा प्रकारचं नागरिक होण्यासाठी आम्हीसुद्धा चांगलं घडण्यासाठी या पुस्तकांचा वापर करणार आहोत, अशी आमच्या विद्यार्थ्यांनी आज प्रतिज्ञा घेतली आहे. धन्यवाद.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.